गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तारदाळ मजले इथल्या 224 एकर जमीन घोटाळ्यात इलेक्ट्रॉस्टील कास्टिंग कंपनीचं नाव उघडकीला आलंय. या प्रकरणात कंपनीनं औद्योगिक वापरासाठी मिळवलेली जमीन नियमबाह्य पद्धतीनं विक्रीस काढली आहे. निदर्शनाला आलेले मुद्दे असे: 22 एकर जमीन खाजगी व्यक्तींना विकली. या व्यवहारासाठी कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेतल्यामुळं हा व्यवहार संशयास्पद आहे. प्रसिद्ध उद्योगपतीला 75 एकर जमीन भाडेतत्वावर, ही जमीनही अधिकृत परवानगीशिवाय देण्यात आली आहे, ज्यानं हा प्रकार आणखीनच वादग्रस्त बनलाय. बेस्ट वाहन पासिंग ट्रॅकची मंजुरी. गृह विभाग आणि परिवहन खात्यानं दिलेली मंजुरी आणि त्याची सध्याची वापरणूक हा प्रकार चुकीचा मानला जातोय. अवैध बांधकाम. 224 एकर जमिनीवर सध्या बांधकाम की अवैध की वैध हे अजून स्पष्ट झालेलं नाही. जरी हे बांधकाम सक्षम प्राधिकरणाच्या मंजुरीशिवाय झालं असेल तर हा प्रकार अवैध ठरू शकतो. या संदर्भातल्या सर्व प्राधिकरणांची सखोल चौकशी गरजेची आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली असून तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना स्थळ पाहणी, पंचनामा आणि आवश्यक कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वसाधारणपणे या जागेची पुन्हा एकदा तपासणी होऊन त्याचा सविस्तर अहवाल सादर करण्यात येणार आहे.